अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज गुरु महाराज.
नमो पार्वती पते, हर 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 महादेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा च्या जयघोषामध्ये श्रीक्षेत्र नृसिंहवाडीमध्ये चालू वर्षातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झालेला आहे. श्रीक्षेत्र नृसिंहवाडीमध्ये कृष्णा नदीचं पाणी श्रींच्या पादुकेंवरून उत्तरद्वारातून दक्षिणद्वाराकडं वळलं आणि त्या प्रवाहित होणाऱ्या पादुकांचं स्नान जर आपण केलं तर ते पुण्यप्रद आणि फलदायी स्नान, पापांचा विनाश करणारं स्नान असं समजलं जातं. अशा या परमपवित्र स्नानाचं महात्म्य कोल्हापूर जिल्ह्याला काही नवं नाही आणि हा अतिशय पवित्र दक्षिणद्वार सोहळा श्रीक्षेत्र नृसिंहवाडीमध्ये पार पडताना आपल्याला दिसतोय. कृष्णेचं हे पाणी श्रींच्या पादुकेंवरून वाहून आलेलं आहे आणि श्रींच्या पादुकेंवरून आलेल्या पाण्यातून भाविक स्नान करताना आपल्याला दिसतायत. आपल्यासोबत काही भाविक या ठिकाणी आहेत. काय सांगाल, कुठून आला आहात आणि नेमकी काय अनुभूती आहे? कृष्णेचं पाणी पादुकांवर पादुकांवरून आलेलं आहे आणि स्नान तुम्ही केलेलं आहे.
माझं नाव राजेंद्र, आम्ही मुंबईवरून आलो आणि आम्ही आमचं नशीब फार थोर की आज आम्हाला सोहळा बघायला मिळाला, अनुभवायला मिळाला. श्री गुरुदेव दत्त.
तर आपण बघतोय की मुंबईहून अनेक नागरिक या ठिकाणी श्रीक्षेत्र नृसिंहवाडीमध्ये स्नानासाठी आलेले आहेत. तर इथं सगळे भाविक श्रींच्या दक्षिणद्वारामध्ये आपल्याला स्नान करताना दिसत आहेत. श्रींच्या पादुकेंवरून पाणी येतंय आणि पादुकेवरचं पाणी आपल्या माथ्यावरती यावं आणि त्या पुण्यप्र पुण्याची गणना नसणाऱ्या एका तीर्थाचं स्नान आपल्याला घडतंय, ही भावना खऱ्या अर्थानं या सगळ्या दत्तभाविकांमध्ये आहे. कृष्णेचा हा इकडं आपण विस्तार बघू शकतोय. अगदी थोड्याच दिवसांच्या पावसामुळं हे पाणी सध्या श्री श्रीक्षेत्र नृसिंहवाडीच्या मंदिरामध्ये आलेलं आहे आणि सद पूरसदृश स्थिती नृसिंहवाडीमध्ये निर्माण झाल्यामुळं श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवस्थानतर्फे या ठिकाणी सगळं साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. भाविकांची हळूहळू गर्दी या ठिकाणी होती आहे. त्याचबरोबर ग्रामस्थ महिला असतील, नागरिक असतील, हे सगळे या दक्षिणद्वार सोहळ्यामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. श्रींच्या उत्सव मूर्तीचं दर्शन मंदिरामध्ये, नारायण स्वामींच्या मंदिरामध्ये या ठिकाणी होणार आहे आणि भाविक तिथूनच दत्त महाराजांना नमस्कार करून पुण्यप्राप्त करून घेताना आपल्याला दिसत आहेत. खऱ्या अर्थानं कृष्णेचा महापूर एकीकडं आणि दक्षिणद्वाराचा सोहळा एकीकडं, ही भावना खऱ्या अर्थानं या सगळ्या दत्त भाविकांमध्ये आहे. आणि पहिला दक्षिणद्वार सोहळा या जुलै महिन्यामध्ये संपन्न झाल्यामुळं भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.